सांगली जिल्ह्यात माझी सांगली माझा अभियान या उपक्रमांतर्गत एक अनोखा आणि प्रेरणादायी प्रयोग राबवण्यात आलाय. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून सांगली पॅटर्न विकसित करण्यात आलाय. या उपक्रमांतर्गत दिव्यांग आणि बालगृहातील विद्यार्थ्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी कौशल्य विकासाचे प्रशिक्षण दिले जात आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या सजावटीच्या वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री जिल्हाधिकारी कार्यालयात भरवण्यात आली. या उपक्रमाचं उद्घाटन खासदार विशाल पाटील आणि जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रदर्शनात चोवीस संस्थांचे विद्यार्थी सहभागी झाले आणि या विक्रीतून तब्बल एक लाख दोन हजार रुपये जमा झाले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सांगलीकरांना आवाहन केलं की या मुलांना प्रोत्साहन देणं म्हणजेच सांगलीचं भविष्य.
सांगली जिल्ह्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या ज्या शाळा आहेत त्या विद्यार्थ्यांनी आणि तसेच बाल सुधारगृहातील विद्यार्थ्यांनी दिवाळीच्या निमित्ताने हे ज्या वस्तू तयार केलेल्या आहेत त्याचं प्रदर्शन आम्ही आज भरवलेलं आहे. मला खूप आनंद होतो की आमची ही दिव्यांग मुलं आणि बाल सुधारगृहातली मुलं ही स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आणि भविष्यामध्ये त्याच्यातून शाश्वत असं उत्पन्न मिळवण्यासाठी, थोडक्यात स्वयंरोजगारासाठी आता ती तयार होत आहेत. आजचं हे प्रदर्शन पाहून मला खूप आनंद झाला. त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, उत्साह आहे आणि त्यांच्या मनामध्ये जी जिद्द दिसून आली त्याने मी खरं आज भारावून गेलेलो आहे. दिवाळीच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये सजावटीच्या वस्तू त्यांनी त्यांचं कौशल्य वापरून केलेलं आहे. आजच्या या प्रदर्शनामध्ये मी सर्व सांगलीकरांना विनंती करतो की आजच्या या प्रदर्शनाला सर्वात जास्तीत जास्त लोकांनी भेट द्यावी आणि या मुलांकडून या वस्तू विकत घ्याव्यात. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होईल आणि आपण आपल्या पायावर उभं राहू शकतो, आपलं भविष्य घडवू शकतो, हेच त्याच्यातून आपल्याला त्यांना प्रोत्साहन देता येईल. त्यांच्या पाठीवर ही शाबासकीची थाप द्यावी अशी आपल्याला विनंती करतो. आणि एक नक्की सांगतो, आज मला खूप आनंद झालेला आहे. रायगड किल्ला मुलांनी केला, त्याच्यावरच्या मूर्त्या त्यांनी केल्या, अनेकांनी मावळे तयार केलेत, अनेकांनी घराची तोरणं तयार केलेली आहेत आणि अनेक मुलांनी त्याच्यासोबत सजावटीचं इतर साहित्यही ठेवलेलं आहे. या सर्व मुलांना मी शुभेच्छा देतो, संस्था चालकांनाही शुभेच्छा देतो. सहभागी झालेल्या चोवीस संस्थांचा मी अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला सांगतो, या मुलांमध्ये आज जो आत्मविश्वास वाढणार आहे, मला असं वाटतं त्याच्यामुळे सांगलीचं भविष्य अतिशय चांगला राहणार आहे. शेवटी आपण म्हणतो ते माझी सांगली माझा अभिमान. सर्वांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.